होतो आणि त्या लढ्याला यश येऊन आज नांदूर मधमेश्वर आज सुजलाम सुफलाम झालेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीत ज्या वेळेस आपण एकोणचाळीस दिवस म्हणजे वैजापूर तालुका मराठवाड्यातला हे जो सर्व नेते आहे त्या ठिकाणी पाठिंबा देऊन ताकदीनिशी आंदोलन उभं केलं म्हणून ते आपल्या वैजापूर आसन गंगापूर आसन यांना न्याय मिळाला. तशाच त्याच पद्धतीने ही बी लढाई आपली त्याच पद्धतीची या ठिकाणी झालेली. म्हणून सर्व राजकीय पक्षांना आम्ही तेच आवाहन करतोय की आपले राजकीय पक्ष सोडा, आम्ही काही राजकारणी नाही, आम्ही झालो बी तर होऊन होऊन काय होणार आहे, ग्रामपंचायत सदस्य हो, ते तर काही पक्षाची गरजच नाही. ग्रामपंचायत सदस्य झाला तर एवढं काय आमचं, आम्ही काय आमदारच्या रेसमधले का किंवा काय मधले, म्हणून आम्ही एक निमित्त या ठिकाणी कोणी कोणी एखादा विषय काढला पाहिजे, एखादा निमित्त त्या ठिकाणी पाहिजे म्हणून आम्ही आमच्या लक्षात तो आला आणि आम्ही आज जरी निमित्त असलो परंतु जोही या वैजापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याला जोही नेता न्याय देईल त्याला शेतकऱ्यांच्या आधी आम्ही खांद्यावर घेऊन नाचू. ही एक आमची वली या ठिकाणी उपोषणाची पहिली ही आहे. म्हणून परत एकदा सर्व पक्षातल्या नेत्यांचं खूप खूप आभार. यानंतर मी डवळ्याचे बस बस आनंद
या ठिकाणी सन्माननीय गंगापूरचे शेतकरी नेते अनंतजी भडके यांना विनंती करतो की आपण आपला पाठिंबा और शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
पासवर्ड काय?
सर्वप्रथम शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराला विनम्र अभिवादन करून मी ईश्वरचरणी प्रार्थना करील, हे शेतकरी नेते शेतकऱ्याचे पोरं जे उपोषणाला बसले त्यांना उत्तम आरोग्य लाभो. शेतकरी मंडळी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे, अन्याय करणारा जितका जबाबदार आहे तितकाच अन्याय सहन करणारा सुद्धा जबाबदार आहे. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर अन्याय होतो त्या त्या त्यावेळेस आपण आंदोलन केले पाहिजे. कारण या देशामध्ये जगामध्ये भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं, पण सगळ्यात जास्त जर अन्याय या देशामध्ये होत असेल तर अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यावर होतो. आज शेतकऱ्याचा माल तयार झाला, महाराष्ट्रामध्ये कुठे मका खरेदी केंद्र चालू नाही, सारी मका व्यापाऱ्याच्या गोडाऊनला चालली. कापसामध्ये विविध प्रकारच्या देशामध्ये जगामध्ये जाती आल्या, पण आपल्याकडे तीच जुनी व्हरायटी वर्षानुवर्ष उत्पन्न कमी होत चाललं. पंधराचा बारा, बाराचा तेरा, यंदा हायेस्ट वाला सात आठ वाला निघल आणि त्यालाही सरकारचं हमी भावाचं केंद्र नाही. एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये सारा कापूस शेतकऱ्याचा जिनिंगला व्यापाऱ्याच्या घशात जाईल आणि मग भविष्यात हे चालू होईल की काय सांगता येत नाही. आणि सरकारला बागायत कोरडो माहीत नाही का? रजिस्टर ऑफिसला जर आपण रजिस्ट्री करायला गेलो तर तिथं असे चार्ट लावलेला आहे, बागायताला हे भाव, जरायताला हे भाव. मग अनुदान वाटप करत असताना सर सकटच कसं तुम्ही म्हणता?
आणि त्याच्यानंतर अजून विम्याचा जो मुद्दा आहे, सरचे चेअरमन आणि शेतकरी आंदोलनामध्ये त्यांचा फार मोठा हातखंडा आहे. लग्नाच्या अगोदर तीन दिवस हरसुलला सुद्धा ते एका आंदोलनामध्ये होते. मी या ठिकाणी ऋषीभाऊ मनाळ यांना विनंती करतो की तुमच्या कुटुंबाच्या वतीने व गावाच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे.
या ठिकाणी हॅलो हॅलो या ठिकाणी शेतकरी संघटना व शेतकरी नेते जानराव पाटील असतील, साळुंके साहेब असतील व तांबे पाटील असतील यांनी जे आमरण उपोषण चालू केलं आहे की पश्चिम महाराष्ट्रात सतरा हजार व म मराठवाड्यात सहा हजार ही तफावत का, या शेतकरी आंदोलनासाठी माझ्या गावातर्फे व विविध कार्यकारी सेवा सोसायटी वायगावतर्फे मी पाठिंबा देत आहे व असंच आंदोलन आम्ही गंगापूर येथे घडवून आणू.
हॅलो. यानंतर डवळ्याचे सरपंच आमचे मित्र पडवळकर साहेब यांना विनंती की आपण या ठिकाणी.
परिवर्तनाच्या चळवळीतील सर्व सामाजिक, धार्मिक व वारकरी संप्रदायातील सर्व बहुजन समर्पित महामानव समाजात त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी ज्यांचं या ठिकाणी उपोषण पार पडत आहे ते शेतकरी आंदोलनाचे प्रमुख आदरणीय गणेशजी तांबे साहेब, त्याचप्रमाणे आमचे सहकारी बाळासाहेबजी जानराव, त्याचप्रमाणे साळुंके पाटील या शेतकरी नेतृत्वाच्या खाली या ठिकाणी उपोषण पार पडत असून आजच्या या शेतकरी उपोषणाला उपस्थित असलेले सर्व विविध पक्षातील शेतकरी उपासक उपासिका या सर्वांचं मी प्रथमतः मनपूर्वक सर्वांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी सांगायचं म्हटल्यानंतर आज पाच दिवस होत आहे. आज या शेतकऱ्यांचं या ठिकाणी आंदोलन पार पाडत आहे. परंतु मित्रांनो, शेतकऱ्याला जात पात नसती, शेतकऱ्यांना राजकारण नसतं, काही घेणं देणं नसतं. आज हे पाच दिवस झाले, आज शेतकरी या ठिकाणी दिवस आणि रात्र थंडीमध्ये बसतो, परंतु शेतकऱ्याचे या ठिकाणी कोणीही काळजी करत नाही. परंतु शेतकरी हा येतील, हे शेतकरी स्वतःच्या घरासाठी कोणी मागत नाही, ते स्वतः घरकुल मागत नाही, विहीर मागत नाही, कोणता बंगला मागत नाही, एखादा रस्ता सुद्धा मागत नाही. परंतु शेतकऱ्यांची जीही जी हमी असेल, कारण ज्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो भाव आम्हाला जो भाव मिळाला आणि जो वैजापूर तालुक्याला हा भेदभाव झाला, हा भेदभाव कसा काय, तर याला कारणीभूत हे राजकारणी मित्रांनो. कारण आपण विचार करतो का आताच आमच्या बोडके साहेबांनी सांगितलं का प्रत्येक काम जर करायचं जर असेल तर मी केलं, मी केलं, मी केलं म्हणतो.
परंतु मित्रांनो या ठिकाणी मग मी का बरं नाही या शब्द या ठिकाणी, कारण या ठिकाणी काय करणार शासन वगैरे नाही. कारण मी ज्याप्रमाणे ग्रामपंचायतचा एक सरपंच म्हणून आज काम करतो, परंतु मला घरकुलमध्ये किती अनुदान आलं, कोण काय केलं, आम्ही कधीही श्रेय घेतलं नाही. एखादी विहिरीचा ठराव द्यायचा असेल तर मी सांगतो काय शासनाने केलं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये लिहिलेले. कारण जे जे आपण देतात ते ते वरून आलेले, परंतु ज्याची ही जबाबदारी असती, कारण जे गावामध्ये काही जर असलं तर पहिले सरपंचाला पकडतात. परंतु हे जे अनुदान आलंय आणि आज हे शेतकऱ्यांचं हे आंदोलन या ठिकाणी पार पडता येतं, मी या ठिकाणी खरोखरच एक शोकांतिका वापरतो. कारण हे शेतकऱ्यांनी आंदोलन करण्यापेक्षा जे या तालुक्याचा आमदार आहे, खासदार आहे, हे त्यांनी विचार करायला पाहिजे का आपल्या शेतकऱ्यांना काय आलं. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतरा हजार भेटता आणि वैजापूर तालुक्यामध्ये सात हजार सहा हजार भेटता, हे कुठली आहे? कारण शेतकऱ्यांनी आंदोलन करता हे आजच्या या वैजापूर तालुक्याच्या आमदार खासदारांनी करायला पाहिजे, त्यांनी हे लक्ष द्यायला पाहिजे. परंतु मी हा रोड केला, मी हे समाज मंदिर बांधलेलं, कारण त्याच्या श्रेय तुम्ही घेता. परंतु मित्रांनो आज गावामध्ये आपण विचार केला तर कुत्रीला कुत्रे सुद्धा होत्या, मग तुम्ही हा विचार काय करत नाही का त्याचे सुद्धा तुम्ही श्रेय काय करत घेत नाही? कारण हा विचार करत असताना आपण कुठेतरी पाहिलं पाहिजे. कारण आज शेतकरी हा गुडघ्यावर पाण्यामध्ये काही वाहून शेतकरी गेला, काहीच्या घरामध्ये पाणी गेलं, मग तुम्ही म्हणता आम्ही गुडघ्यावर एवढं फिरलो एवढं फिरलो, परंतु आज सहा हजार रुपये भेटता. आज आपण विचार करायला पाहिजे का हे श्रेय काय घेत नाही. बोडके साहेबांनी विचार केला, कारण मंत्री त्यांचे, आमदार त्यांचे, कृषी मंत्री त्यांचे, मग घोडं तुमचं नडलं कुठे काय, मग तुम्ही सांगायला काय हरकत आहे? हे प्रशासन काय, पण प्रशासनाचं मी या ठिकाणी सांगतो का जे जे पुढारी असेल त्यांनी हे काम करायला पाहिजे. साहेबांनी वेताळ साहेबांनी सांगितलं का आम्ही या तहसीलदार असो, बीडीओ असो, कोणी असेल त्यांना आम्ही हे घरात कोंडून घेऊ. परंतु मित्रांनो या शासनाला शासनाच्या ऐवजी जे जे आमदार हे राजकारणी हे साहेबांनी सांगितलं का हे दलाल आहे, हे फिरणार आहे, म्हणजे जेव्हा मतं मागायची वेळ असतात तेव्हा तुमच्या आमच्या पाया पडतात. आज शेतकरी आज आज पाचवा दिवस आहे, आज शेतकरी आंदोलनामध्ये आज टाकीच्या चढून बसलेला आहे, म्हणजे तुम्ही त्यांची मरायची वाट पाहता का? म्हणजे त्यांना मेल्यानंतर तुम्ही त्यांना अनुदान देणार आहे काय? म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी सांगतो का ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता पुढे इलेक्शन आहे, आता पंचायत समिती येईन, जिल्हा परिषद येईन, परंतु शासनाच्या ऐवजी जे जे आमदार खासदार फिरतील त्याला फिरून दिलं नाही पाहिजे. कारण मी सुद्धा तुम्हाला सांगतो, गावात कोणतंही उद्घाटन जर असलं तर मी करून देत नाही, आम्ही स्वतःच करतो. कारण कोणतेही श्रेय आम्ही कोणाला घेऊन देत नाही. हे शासन जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेले, हे आपण जर ठराव जर केलं तर तोच ठराव वरती पारित होतो आणि तोच ठराव पारित होऊन या गावामध्ये येतो. त्याच्यामुळे कोणी कोणाचं श्रेय घेतलं नाही पाहिजे. या ठिकाणी मी जास्त काही नाही बोलता, मी माझ्या ढवळा ग्रामपंचायतच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक औरंगाबाद या नात्याने मी परिपूर्ण या शेतकरी संघटनेला पाठिंबा देत आहे. आणि मी प्रशासनाला आणि या कार्यकर्त्याला सुद्धा एक आवाहन करतो का शेतकऱ्याची अंत काही पाहू नका. शेतकरी सुटला तर हातात काय घेईन, दंडुका घेईन का काय घेईन, हा विचार केला नाही, त्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी मी जाहीर.